काय मोबाईल सम्राट वाडा, चला भूक लागली मला.
स्वयंपाक नाही झाला अजून.
काय
स्वयंपाक झालेला नाही अजून.
मग काय करत होती इतके वेळ?
बसले होते.
तुला अक्कल आहे का ग जरा?
काय?
माणसाला भूक बीक लागते, सकाळ झाली, 10 वाजलेत, अजून स्वयंपाक तयार नाही केला. तुम्हाला रानात जायचंय तिथं.
आज सकाळी केला होता ना नाश्ता, मग 10 वाजता लगेच जेवण पाहिजे का?
7:30 वाजता नाश्ता केला, 7:30 वाजता. दिवसभर काय त्याच्यावर राहायचं का आता?
दिवसभर त्याच्यावर राहायचं का?
तुला तुझ्या आई बापाने काही शिकवलंय का नाही? का फक्त मोबाईल बघ?
आई बापा जायचं नाही आता सांग.
इकडं आणतो मोबाईल. उठ, उभी राह, उठ उठ.
माझा मोबाईल इकडं, माझा मोबाईल द्या.
इकडे द्या म्हणजे काय? मीच घेऊन दिलाय तो.
काय मी घेऊन दिलाय मोबाईल?
तू नीट वाग बरं का, तुला परत सांगतोय मी. तुझे नेहमीचे नाटकं चालू झाले ते.
काय नीट वाग? हा नेहमीची वाट बरं झाले, चालू झाले मग.
अक्कल नसल्यासारखं वागतीये.
माझा मोबाईल द्या.
मिळणार नाही.
काय मिळणार नाही?
पहिले स्वयंपाकाला लाग, चल.
नाही करणार मी स्वयंपाक. माझे हात पाय दुखतात ते मी नाही, माझे हात पाय दुखतात ते मी नाही करणार.
तू पण उपाशीच राहणार का मग? अगं जरा अक्कल आहे का तुला?
रोज करते ना, मग एक दिवस नाही केलं तर काय होतंय?
अगं मग उपाशी राहायचं काय?
उपाशी राहायचं का? बाहेर काहीतरी खा.
आणि ते आईचं काय?
कायचं काय?
आईला उपाशीच ठेवायचं का?
मग त्या करतील आणि खातील काहीतरी. झालाय त्यांचा पण नाश्ता सकाळी.
कोणत्या मुहूर्तावर जन्मली आहेस ग तू? ए हा, तुझ्या आई बापाला असंच उपाशी ठेवते का?
का ते लग्नाच्या टायमिंगला नाही बघता आलं का मग कोणत्या मुहूर्तावर जन्मली कोणत्या मुहूर्तावर झालं?
तुझ्या आई बापाला असंच उपाशी ठेवते का?
मी नाही कधी माझ्या आईबापाच्या इथं कामं केली.
सवयच नाही ना पहिल्यापासून कामाची आपल्याला,
नाहीच आहे, पण तरी इथं करते ना. मग एक दिवस नाही केलं तर काय एवढं हे?
त्यामुळे तर फुगलंय सगळं सगळीकडून.
असू द्या, फुगू द्या. माझ्या बापाचं खाऊनच फुगले.
खाऊ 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 माजली का तू? बाकी काही नाही.
हा माजू द्या, माझ्या बापाचं खाऊनच माजले, कळलं?
तिकडं गुरांना पाणी घातलं का?
घातले सकाळी एकदा,
परत परत कोण घालणार?
घालून थोड्या वेळाने
माझा आज येणार काय वरतून का तुझा आज येणार वरतून?
बोलवा, येत असन तर.
बिनलाजी कुठची बोलवा म्हणती. तुला लय माज आलाय का? लय माज आलाय का तुला?
काय माज झाला
थांब, तुझी ना जिरवतोच आता, थांब.
का? जा करा काय करायचंय.
बघा, चॅलेंज देऊ नको मला.
हा जा, निघा, जा करा काय करायचंय.
थांब, तुझी जिरवतोच आता, थांब.
तर माझा मोबाईल ना पाहिला इकडं.
गप.
नका देऊ, निघा, गरज नाही त्या मोबाईलची पण.
अर्पिता बाहेर ये. उतर खाली.
काय
तुझं बोचकं बिचकं बांध आणि निघ माहेरी तुझ्या.
म्हणजे मी का जाऊ माहेरी? मला नाही जायचं.
निघ म्हणलं ना.
आणि ही कोण?
हे इकडे ग.
तुला काय करायचं हे कोण? चल बोचकं बिचकं बांध तुझं आणि निघ.
काय संबंध मी बाहेर जायचं? मला नाही जायचं. ती कोण आहे ते सांगा आधी.
बायको आहे माझी दुसरी.
काय लाज वाटते का घरात बायको असताना दुसरी बायको घेऊन यायला?
नाही वाटत. निघ तू, तुझं बांध सगळं आणि जा. आई, ए आई, आई कुठे? आई, ए आई, आई.
काय रे, काय झालं आई आई करायला? हा,
काय नाही, सून घेऊन आलाय तुम्हाला दुसरी.
अरे आधी तू काय येडा का खुळा? अरे हे असताना तू तिला घेऊन आलास.
अगं ती माझी जुनी मैत्रीणच आहे.
अरे
पाया पडते.
पाय पड, पाय पड.
जुनी मैत्रीण असू दे, ते राहू दे, पाय राहू दे, राहू दे, पाय राहू दे.
अगं असू दे, असू दे, असू दे.
अरे काय काय म्हणतो तो, असू दे असू दे. अरे पण ही आहे ना, हिचं काय करायचं?
अगं पण तिचा उपयोग काय आहे?
अरे पण ते बरोबर नाही ना. अरे हा पहिली बायको असताना दुसरं लग्न करतेत का?
काय होत नाही.
काय होत नाही?
आई, तुम्हाला माहिती नाही का मी घरी यायच्या आधी कॉलेजला असताना?
हो बाई, अगं बाई, अगं अगं ती मैत्रीण होती, मला माहिती.
म्हणजे तुम्हाला पण माहिती आहे.
म्हणजे त्यांनी लग्न केलेलं मला माहितीये का? मी करू दिलं असतं का त्याला लग्न? ती मैत्रीण आहे शाळेतली. अगं हा मला माहिती आहे, तू ओळखलंय मी तुला, पण अगं तुला तरी अक्कल आहे का नाही? हा त्याचं लग्न झालेलं आहे, तुला चांगलं माहिती, तरी तू लग्न केलंस त्या संग.
अहो मला माहिती आहे लग्न झालंय त्याचं, पण त्याने मला सगळी सिच्युएशन सांगितली ना की ही कशी काहीच, मला आधीने सगळं सांगितलंय की ती त्याच्यासाठी काहीच करत नाही आणि शिवाय मूलबाळ पण होत नाहीये.
हायला.
ऐकलं? हे बघ, तुझ्या अशा वागण्याने तू तसं वागायला लागलाय.
काय ऐकलं?
तुला किती वेळा सांगितलं, 100 वेळा सांगितलं, त्याच्या वस्तू त्याला वेळेवर देत जा, त्याला चहा नाश्ता जेवण, त्याच्या प्रत्येक गोष्टीकडे तू लक्ष देत जा. पण तुझं कायम लक्ष ना त्या मोबाईल मध्ये, त्याच्यामुळे त्यांनी
पण जमन तसं करते ना मी.
अहो दाजी मामी काय कशाचं कालवा चाललाय, काय चाललंय ही?
मूल होत नाही म्हणून दुसरं लग्न,
यांनी केलंय दुसरं लग्न.
दुसरं लग्न करून आले मूल होत नाही म्हणून.
आणि का केलंय ते सांगते मी तुला.
अहो मामी पण हिला लाज वाटू नाही काय दाजी, तुला लाज वाटू नाही होय?
ए मेहुण्या, अरे हळू बोल जरा.
ए
दुसरी बाईक कुठे आपल्या तर असं जमतं का?
हा मला माहिती आहे त्यांनी चुकीचं केलंय, पण का केलंय हे विचार की तुझ्या बहिणीला विचार.
काय केलंय, काय झालं?
अरे ती स्वयंपाक कधी वेळेवर करत नाही. ती मी उपाशी, ती आई उपाशी, तिच्या घरात नीट झाडझूड नसती, धुणे वेळेवर धुतलेले नसतात, भांडे अरे कधी कधी कागदात खातो आम्ही, कागदात. अशी तर बहीण आहे तुझी.
जाऊन तू घरात किचन बघ ना, एकदा किचन बघ.
नाही आता तुम्ही आता एवढे सगळे मिळून सांगताय म्हणजे हिची काहीतरी चूक असणार आहे.
काय तरी नाही, तिची 100% सगळी चूक तिचीच आहे. आणि मी तर म्हणतो तिची बी नाहीये.
नशीब नशीब आज माझं इथं काम चालू होतं म्हणून मी बघायला आलो. बाबा म्हणलं काय चाललंय बघावं तर बोलतच घडलं ही दाजी. आता कसं आहे तुम्हाला काय आता काय बोला ही मला कळा नाही.
आता
आता मी तरी काय करू? हा, मला पर्याय नाही दुसरा.
आहे बघ, घरातलं काम तर करतच नाही ती. हा मला जेवढं होईल तेवढं करते. अरे त्या किचन मध्ये राडा बघ, कपडे बघ, अरे पारासा ना घरामध्ये उकिरडं झालं ग झाले. हा मी किती करणार आहे सांग बरं?
अरे एक हर्षल,
तर ते जाऊ दे, तिचं लक्ष नुसतं मोबाईल मध्ये. अरे ह्या त्या फोन पायी योग्यांना लेकरं सुद्धा व्हायना, मी तर काय करणार आहे?
हर्षल तुला सांगतो, मी म्हणतो चल एखाद्या वेळेस काम कमी करते. हा अरे तुम्ही नीट बोला माणसाशी, नवरा आहे आपला, नीट बोलायचंच नाही. म्हणलं सकाळी स्वयंपाक झाला का? नाही केला.
म्हणलं का म्हणणे केला नाही करायचं मला.
तुम्ही एक काम साधं सोपे काम करा ना तुम्ही, त्याचा मोबाईल घ्या ना काढून, त्याकडे कसं मोबाईल ठेवताय?
अरे बस 100 वेळा काढलाय तिच्याकडनं.
अरे बाबा मोबाईल हात लावू देते ना, अशी माया मायाच तयार होती तिची.
हा
थै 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 फार तांडव नृत्य चालू होतंय तिचा घरामध्ये, माहितीये का तुला?
या बिचारीकडे बटनाचा मोबाईल आहे रे, बटनाचा. गरीब पोर.
अहो जाऊ दे तिचा नका मला माझा, हो ताई माझा आणि तुमचा काही संबंध नाही. दादा ऐकून घे, दाजी तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही असं नव्हतं करायला पाहिजे तर. आता हिचं काय करायचं मला सांगा बरं तुम्ही.
काय नाही घेऊन जा तिला, तिला ए बाई तुला काही अडचण नाही, राहायचं असलं तर राहा, नाही तर जा.
घेऊन जा.
अरे बाबा लोक नाव ठेवतील
ऐका आई,
मी तर जाणार नाही, पण मी पण बघते ती पण कशी घरात येते तिथे.
ना आपल्याला.
हा
अरे सगळे चूक तुझी, तू आता काय बोलते दाजी? तुम्हाला एक सांगू का, हे असं नव्हतं करायला पाहिजे तुम्ही.
हे बघ, हे तुम्हाला काहीच सांगू नको, तू तुझ्या बहिणीला समजून सांग.
ते समजून सांगतो, आम्ही लग्न करून दिलं, हिचा ना आमचा विषय संपला. आता हिला मी पण माघार नाही नेऊ शकत.
तुला काय अक्कल बिक्कल आहे का ना ग? तिच्या पाया पड, रड बीड ना जरा, का तुझ्या थोबाडावर सदा कदा 12 वाजलेले असतात, जरा नमत घे ना.
मी का तिच्या पाया पडू?
हा तिच्या नाही म्हणलं, त्याच्या पाया पड.
अशी तर पागल आहे बघा, अशी तर पागल आहे बहीण तुझी.
तुझ्या अशा वागण्याने तर तसा गेला.
असू दे, तुम्हीच लय शाने तेवढे.
अरे देवा काय खरं बघ हे तुझ्या बहिणीचं हे बघ, असं अजिबात कुठं नमतापणा नाही. आता एवढं झालं तर आहे का तिला काडी भर सुद्धा काय फिकर नाही.
आणि हे बघा दादा, हे सगळं ती आधीने मला सांगितलं, त्याच्यामुळेच मी त्याच्याबरोबर लग्नाला तयार झाले.
आता मला कुणाला काय बोला हे कळा ना. दाजी सांगतात मला, दाजीची काय चुका असणार आहे तेव्हा.
सॉरी, चुकलं माझं, मी नाही परत असं वागणार.
सांग समजून.
पण त्यांना सांगा तिला आणली तिथून सोडून द्या परत.
हे नाही नाही नाही, त्याला सोडत नसतो मी.
का बाई लग्न झालं न आता लोक शेण घालतील
ते मग जुनं प्रेम आहे
मी पण
तोंडात.
माझं, कॉलेजचं प्रेम आहे.
नाही जाणार मग कुठे सोडून, मी इथंच राहणार.
ही जी तुझी चूक आहे ना, लय तुला आधीच तुझ्या लक्षात यायला पाहिजे होती, आता लय लेट झालं या.
मम्मी, ए मम्मी, तुझ्या खोलीत तिचं सामान घेऊन जा.
बरं थांबा, कोणीच बोलू नका. ऐक ऐक ऐक, तुला तुझी चूक मान्य आहे ना?
गपरे
तुला तुला तुझी चूक मान्य आहे ना?
सुधारणार आहेस का?
इथून पुढे सगळं नीट करशील, त्याला नीट सांभाळशील,
करेल.
हा आम्ही जातो फिरायला.
आईचं करशील नीट, आणि मोबाईल एवढा वापरणार नाही, त्याला टाइम देणार ना? हे बघ,
पण आता अहो आता त्या गोष्टीचा उपयोग काय आहे
आमचं लग्नच झालेलं नाहीये, मी त्याची मैत्रीणच आहे कॉलेजची. त्याने मला सगळं प्रॉब्लेम सांगितला, म्हणून मी त्याला म्हणलं आपण हे नाटक करू.
बाई बरं झालं माझ्या जीवात जीव आला, नाही ते केवढ्यात पडलं
दाजी?
त्याचं तुझ्यावर खूप प्रेम आहे बाई.
असतं.
त्याने फक्त मला हे प्रॉब्लेम सांगितले की मोबाईलमुळे आमच्या घरात हा प्रॉब्लेम होतोय, ती काहीच काम करत नाही आणि काहीच नाही, तू त्यालाही वेळ देत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला मूलबाळ होत नाही. तर असं करू नको बाई, चांगला नवरा आहे तुझा, आधी खरंच खूप चांगला आहे, मी त्याला कॉलेजपासून ओळखते.
नाही, माझा मुलगा चांगलाच आहे.
दाजी हा ही दाजीने केलं ना, ही गोष्ट आपल्याला पटली गाड्या. दाजी तुम्ही खरं 100% करा.
तिचे डोळे उघडणं गरजेचं होतं, त्यासाठी आम्हाला हे नाटक करावं लागलं.
बघितलं का?
सॉरी, चुकलं माझं.
आणि आता लक्षात ठेव, हे त्यांनी उग उग केलंय, नाटक होते, त्याला खरं करायला वेळ लागायचं नाही. जर तू सुधरत नसेल तर ते खरं करायला बसल.
हे
काय र?
बघून ठेवलेत पाच सहा जणी बघून ठेवलेत मी.
दाजी 5-6 जणी जाऊन द्या.
हा बघ बघ ते म्हणतोय
मी काय म्हणतो, 2-4 महिने नाही सुधारले तर तुम्ही, मी सांगतो आमचा तुम्हाला फुल सपोर्ट आहे, तुम्ही कुशाल एक बायको करून आणा. आता झालं गेलं मिटतं घ्या, नका ही करू.
काय म्हणलंय बघ तुझा भाऊ, लक्षात ठेव, सुधरायचं तुला चान्स भेटलाय, नाही तर मग आपलं लग्न करण ते दुसरं. काय हा.
हा
चालेल, चला आता.
हे का हीच
सुखाने राहा आपलं.
अगे बाई, आलीस ना?
हीच हीच.
गपरे तू आद्या.
ए पोरी, आलीस तर चल, आमच्या घराचं नंदनवन केलंस तू, जरा गोड धोड खा. चला चला पाहुणं.
चला चला.
नको आता, मी जाते ना, मला उशीर होतोय.
अगं चल.
अगं चल, घराचं नंदनवन केलंय तू.
जातीस तर.
2 महिन्यात तिने सुधारली तर वृंदावन करशील हं?